मी दुबईत पाच वर्षांपासून राहत असे. तसा मी खूप गरीब माणूस होतो. चोरट्या मार्गाने काम करायचो. त्यात माझे कागदपत्रे देखील तयार झाले नव्हते. एके दिवशी एक सुंदर स्त्री माझ्याकडे आली. ती मला म्हणाली, तू माझ्यासाठी काम कर, माझ्या घरी राहा, मी तुला महिन्याला एक लाख रुपये देईन. मला पैसे हवे होते, त्यामुळे मी तिचं म्हणणं लगेच मान्य केलं. मी त्या स्त्रीच्या घरी गेलो, पण तिने जे काम सांगितले ते ऐकून माझे होश उडाले. ती तर मला स्त्रियांसोबत. मित्रांनो, ही कथा मी तुम्हाला पुढे सविस्तरपणे सांगणार आहे. तर चला सुरुवात करते. माझं नाव रवींद्र. काही वर्षांपूर्वी माझं लग्न झालते तेव्हाची ही गोष्ट आहे. लग्नानंतर अवघ्या आठवड्यातच आईने बोलायला सुरुवात केली की तुझ्या तीन बहिणींची लग्ने करायची आहेत आणि तुझ्या लग्नात खूप खर्च झाला, कर्ज झालं आहे. आता तुलाच दुसऱ्या शहरात किंवा दुसऱ्या देशात जाऊन कर्ज फेडावं लागेल आणि बहिणींच्या लग्नाची जबाबदारीही उचलावी लागेल. आई म्हणाली, तुझं लग्न आधी केलं जेणेकरून तू उद्या तक्रार करू नयेस की मोठा असूनही माझं लग्न लवकर का झालं नाही. पण आता तू बायकोच्या मागे बसून निष्क्रिय राहू नको, बाहेर जा, बहिणींसाठी पैसे जमव. आईचे म्हणणे योग्य होते. मी एकुलता एक भाऊ होतो आणि बहिणींची लग्ने आणि बायकोचा खर्च यामुळे मी रत्नागिरी सोडून दुबईला गेलो. गावातून निघताना वाटायचं काम सोपं असेल, तीन चार तास मेहनत करून चांगले पैसे मिळतील. पण दुबईत येऊन कळलं, घरची कोरडी भाकरी खाऊन इज्जतीचं आयुष्य जगणं बरं होतं. मला दुबईत येऊन आता पाच वर्षे झाली होती, पण मी अजूनही माझी कागदपत्रे बनवू शकलो नव्हतो. माझ्याकडे इतके पैसे जमा होत नव्हते. जे पैसे जमायचे ते मी घरी पाठवायचो. तरीही घरचे म्हणायचे की गुजारा होत नाही. बायकोशी बोलायचो तर ती रडायला लागायची. फक्त एवढंच म्हणायची की नवीन नवरीला लग्नाच्या एका आठवड्यानंतरच सोडून गेला आणि आता पाच वर्ष झाली, मला कोणतंही मूल नाही झाले. हा वेळ मी कसा काढला हे मलाच माहिती आहे. तू माझी जवानी वाया घालवली, माझे आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. मी तुला कधीच माफ करणार नाही. तू परत आलास तरीही नाही. मी खूप त्रासात राहायचो. काहीतरी मार्गाने माझी कागदपत्रे बनली असती तर मी इतके शिकलेलो होतो की नोकरी करू शकलो असतो, ज्यात मला घरी जाण्यासाठी सुट्टी मिळाली असती आणि तिकिटाचे पैसेही वाचले असते. पण सगळी अडचण कागदपत्रांची होती, ज्यासाठी खूप सारी फी जमा करावी लागायची. वेळ हातातून निघून गेला आणि काही कळलंच नाही. समजेच्या बाहेर की मी काय करू. कोणतेही काम मिळत नव्हते. पूर्ण दिवस मेहनत केल्यानंतरही इतके पैसे मिळत नव्हते जितके कदाचित रत्नागिरीमध्ये असते तर मिळाले असते. कधी कधी मनात यायचे की परत जावे, मजुरी करेन, दिहाडी कमवेन, पण इथे येणार नाही. अजून काही समजत नव्हते. पण आता इथे असा कोणी नव्हता जो मला पैसे देईल जेणेकरून मी परतीचे तिकीट काढू शकेल.
आणि जो पैसे देईल तो याच विचारात असेल की हा पळून जाईल. या बाबतीत आता मी काहीच करू शकत नव्हतो. एके दिवशी मी बस स्टँडवर बसलो होतो. रात्रीची वेळ होती. घरीही जाऊ शकत नव्हतो, कारण जे खोली भाड्याने घेतली होती त्याचं भाडं द्यायचं होतं. माझ्या खिशात इतके पैसे होते की भाडे देऊन टाकले असते, पण मग खाण्यासाठी एकही पैसा शिल्लक राहिला नसता. मग एक स्त्री तिथे येऊन उभी राहिली. ती खूप उंच होती, दिसायला खूप सुंदर दिसत होती, पण त्यावेळी माझ्या डोळ्यांना काहीच चांगले दिसत नव्हते. तिने म्हणाले, तू त्रासलेला दिसतोस. इथे काही लोकांना इंग्रजी बोलता यायचं. तसेही तिचा लहजा वेगळा होता, जणू तिने नुकतेच इंग्रजी बोलायला शिकले आहे. मी म्हणालो, तुझा लहजा तर खूप स्पष्ट आहे. ती म्हणाली, मला सात आठ भाषा येतात आणि इंग्रजी तर माझे वडीलही बोलायचे आणि माझे कामच तसं आहे. मी म्हणालो, तुझे काम काय आहे? ती थोडी हसली आणि म्हणाली, तू काम करशील का? कारण ज्या पद्धतीने तू बसला आहेस ते खूप त्रासलेला दिसतोय आणि आजकाल प्रत्येक समस्येचे उत्तर फक्त पैसेच आहे. जर खिशात पैसे असतील तर लोक कधीच असं बसत नाहीत. मी तिला म्हणालो, तू बरोबर बोलतेस. माझी अडचणही पैसेच आहे. मला पैशांची गरज आहे, पण मला असं कोणतंही काम मिळत नाही जे माझ्या गरजा पूर्ण करू शकेल. ती म्हणाली, मलाही अशा माणसाचा शोध आहे जो खूप हतबल आहे, कारण हतबल लोक मेहनती असतात. तू माझ्यासोबत माझ्या घरी ये, तिथे राहा, मी तुला काम सांगेन. मी म्हणालो, तू तर माझे नावही विचारले नाहीस आणि काम देण्याची बोलते आहेस. तसंही इथे हे सगळे सामान्य होतं, कारण इथले लोक सरळ सरळ बोलायचे, जास्त लांब लचक बोलणे त्यांना आवडायचं नाही. ती म्हणाली, तुझे नावही विचारून घेईन. मी म्हणालो, काम कसं असेल? जर तुला माझ्याकडून घरकाम करावयाचं असेल तर मी माफी मागतो. मी याआधीही एका घरी काम केलं आहे, पण ते लोक खूप विचित्र होते. जास्त काम करावयाचे आणि कमी पैसे द्यायचे. एका घरी मी दोन महिने काम केलं होतं. तीही एक स्त्री होती जी माझ्याकडून जास्त काम करवायची आणि कमी पैसे द्यायची. तरीही मी हतबलतेमुळे काम करायचो. पण मला कळाले की ती मला त्या भांड्यात जेवण द्यायची ज्यात ती तिच्या कुत्र्याला जेवण द्यायची. मी ताबडतोब ती नोकरी सोडली आणि शपथ घेतली की असे कोणतेही काम करणार नाही. ती म्हणाली, काळजी करू नकोस, असं कोणतंही काम नाही. माझ्या घरी काम करण्यासाठी आधीपासूनच दोन तीन नोकर आहेत आणि तुला माझ्यासाठी काम करायचं आहे. माझ्या घरचे काम करायचे नाही, माझ्यासोबत राहायचे आहे. कामाची गोष्ट मी तुला घरी जाऊन समजावून सांगेन, काळजी करू नको. मी म्हणालो, मला किती पैसे मिळणार? मी याआधी अनेक ठिकाणी फसवणूक झालो होतो, म्हणून मी आधीच पैशांची गोष्ट केली, कारण पैशासाठीच तर माणूस काम करतो. आपल्या मेहनतीचे पैसे मागण्यात काय चुकीचे आहे? ती म्हणाली, मी तुला महिन्याला एक लाख रुपये देईल. हे ऐकून मी थक्क आणि चिंताग्रस्त झालो आणि मी इतका हतबल होतो की माझे तोंड उघडेच राहिले आणि मी होकार दिला, कारण एक लाख ही काही कमी रक्कम नव्हती. जर मी एक लाख रुपये महिन्याला पाठवले आणि इथे खर्चासाठी थोडे पैसे ठेवले तरी खूप पैसे वाचतील. मग माझ्या बहिणींची लग्ने एका वर्षातच होऊ शकतील. त्यानंतर मी माझ्या घरी जाऊ शकतो. मी तिला म्हणालो, मी तुझ्यासाठी काम करेन. आणि त्यानंतर मी दुसरे काहीच विचार केला नाही. फक्त इतकंच म्हणालो, खात्रीची गोष्ट आहे ना, पैसे तर देशील ना? त्यावर ती म्हणाली, हो हो, तुझ्यासाठी पैसे जास्त असतील पण माझ्यासाठी पैसे जास्त नाहीत. वाटेत जाताना तिने माझे नावही विचारले आणि हेही विचारले की तू कोणत्या देशातून आहेस. त्यानंतर ती म्हणाली, खूप छान, मला तुझ्यावर खूप विश्वास आहे. तिने मला एक खोलीही दाखवली जी दुसऱ्या मजल्यावर होती आणि त्या खोलीसोबत एक स्नानगृहही होतं. ती म्हणाली, जोपर्यंत मी इथे आहे तोपर्यंत इथेच राहीन. मी म्हणालो, माझे काम तर? ती म्हणाली, तुझे काम लवकरच सांगितले जाईल. तुला आपला चेहरा मोहरा नीट करायचा आहे. मी स्वतःला पाहिले. जेव्हा मी लग्न करून आलो होतो तेव्हा माझे वय फक्त बावीस वर्ष होतं. आता माझे वय जास्त नव्हतं. मी सत्तावीस वर्षांचा होतो आणि सत्तावीस वर्षे ही तरुणपणाची वेळ असते. पण तणावामुळे माझी अवस्था अशी झाली होती की जणू मी तीस वर्षांपेक्षा जास्त वयाचा माणूस झालो आहे. लोक आपली काळजी घेतात जी मी घेतली नव्हती, पण तणावामुळेच माणूस खराब होतो. ती म्हणाली, आधी तुला तुझा चेहरा मोहरा आणि आरोग्य सुधारावे लागेल. तुला खूप चांगले आणि सुंदर दिसायला हवं, कारण कामच तसं आहे. तेव्हा मी विचार करू लागलो, नक्कीच हे काही सार्वजनिक संपर्काचे काम असेल. त्यासाठी माणसाला पूर्णपणे नीटसं दिसायला हवे, अगदी टिपटॉप असायला हवे, कारण माणसाचे व्यक्तिमत्व कधी कधी त्याच्या शब्दांआधीच बोलते. मी म्हणालो, ठीक आहे, तू जे सांगशील तसं मी करेन. जो माणूस तुला महिन्याला एक लाख रुपये देत आहे तो जर सांगेल की एका पायावर उभा राहा तर तू नक्कीच एका पायावर उभा राहशील. पाच वर्षात पहिल्यांदा मला शांत झोप लागली. याआधी जिथे मी काम करायचो तिथे एका खोलीत आठ लोक झोपायचे. आम्हालाच माहीत आहे की रात्र कशी काढायचो आणि मनात कोणताही तणाव नव्हता. जेव्हापासून तिने पैशांबद्दल सांगितले तेव्हापासून मी फक्त त्याचाच विचार करत होतो. इतक्या पैशांनी माझ्या सगळ्या अडचणी दूर होणार होत्या. मी सहा सात महिन्यांनंतर माझ्या बायकोला भेटायला जाऊ शकतो. पण मी त्या लोकांना याबद्दल काहीच सांगितले नाही की पैसे आले तर पाठवेन आणि सांगेन की चांगली नोकरी लागली आहे. ते लोक स्वतःच गोष्ट समजून घेतील. माझ्या बायकोला पैशांपेक्षा जास्त काही मतलब नव्हता. ती फक्त म्हणायची, तू परत ये. माझ्या घरच्यांनी तिच्यासोबत काय केले माहीत नाही. ती काही सांगायचीही नाही आणि माझ्याकडेही पैसे नव्हते की मी तिला वारंवार फोन करू शकेन. इथून कॉल खूप महाग पडायचा.
दुसऱ्या दिवशी मला सकाळी सकाळीच उठवलं गेलं. झोप चांगली लागली होती, त्यामुळे झोप पूर्ण झाली. त्या स्त्रीने मला एका माणसाशी भेटवले, ज्याने सांगितले, आजपासून मी तुझा प्रशिक्षक आहे, मी तुझी काळजी घेईन. मी म्हणालो, कोणत्या गोष्टीसाठी प्रशिक्षण देणार? तो म्हणाला, तुला थोडं तंदुरुस्त करायचं आहे. त्या स्त्रीच्या सांगण्यावरून मला पुरुषांच्या खोलीत पाठवलं गेलं, जिथे माझ्या केसांना रंग देण्यात आला, माझे हातपायही स्वच्छ केले गेले, माझी दाढी शेव केली गेली. मी आधीपेक्षा जास्त चांगला दिसत होतो. पण प्रशिक्षकाने मला पूर्ण दिवस व्यायाम करवला आणि मला नवीन कपडेही आणून दिले. मला तर असे सजवले जात होते जणू मी एखाद्या चित्रपटाचा नायक आहे आणि चित्रपटात नायकाची भूमिका करायची आहे. एक महिना मला माझी काळजी घ्यायची होती. त्या स्त्रीचे नाव काहीही असो, पण सगळे तिला साईदा म्हणायचे. मी तिथल्या नोकरांना एक विचित्र गोष्ट बोलताना ऐकले. ते म्हणायचे, हा नवीन बकरा आहे ज्याला आणला आहे. तसे तो खूपच सुंदर आहे, पण इथला वाटत नाही, बाहेरच्या देशातून आला आहे, म्हणूनच याच्या बोलण्यात आला आहे. खरं सांगायचं तर या गोष्टी ऐकून मी थोडा घाबरलो आणि त्रासलोही की ती कोणत्या गोष्टीबद्दल बोलत होती. ती याआधीही अशा प्रकारे पुरुषांना आणायची का? आतापर्यंत तिने मला नीट सांगितले नव्हते की माझे काम काय असेल, पण ज्या पद्धतीने हे नोकर आपापसात बोलत होते तसं वाटत होतं की इथे माझ्यासारखे लोक येत जात असतात. चेहरा मोहरा चांगला होता तर काय झाले? ती मला फक्त माझ्या हतबलतेमुळे आणलं होतं. कुठे ती माझ्याशी लग्न करायला इच्छित होती का? म्हणूनच मला इतके सजवत होती. पण जर असं असतं तर मी कधीच तिच्याशी लग्न केलं नसतं. ती मला एक लाखाऐवजी चार लाख रुपये देत असती तरीही मी तिच्याशी लग्न केले नसते. कारण मी माझ्या बायकोला काय दिले होते या पाच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर तिला काहीच देऊ शकलो नव्हतो. जर मी तिच्याशी बेईमानी केली असती तर तिला पाच वर्षांच्या प्रतीक्षेच्या भेटीत बेईमानी दिली असती. मग माझ्यापेक्षा क्रूर माणूस कोणीच नसता. मला आधीच इतक्या अडचणी आल्या होत्या. मी तिच्या मनात काही घेऊ इच्छित नव्हतो. पण त्या स्त्रीला पाहून असे वाटत नव्हते की ती माझ्याशी लग्न करेल. तिच्याकडे जगातील प्रत्येक गोष्ट होती, संपत्ती, प्रतिष्ठा, घर, पैसे, नोकर, आणि ती रस्त्यावरून उचललेल्या माणसाशी लग्न का करेल? तिला मला एकदा पाहून प्रेम होऊ शकत नव्हते आणि अशा प्रकारचे निर्णय फक्त प्रेमातच घेतले जातात. याचा अर्थ मी चुकीचा विचार करत होतो. तिने माझी मदत केली होती. तिच्याबद्दल मला अशा गोष्टी विचारायला नकोत. अडचणी आणि तंगीमध्ये पाच वर्ष पंचवीस वर्षांसारखी गेली होती, पण चांगल्या वातावरणात एक महिना कसा गेला कळलंच नाही. मी स्वतःला पाहिले तर मी थक्क झालो. मी काय झालो होतो? मी खूपच सुंदर आणि देखणा दिसत होतो. साईदाला बोलावले गेले की मी कसा दिसतोय. मी खूप महागडे कपडे आणि बूट घातले होते आणि मी तसाच उभा होतो जसे मला सांगितले गेले होते. अशा प्रकारे उभे राहायचे आहे. ट्रेनर आला आणि साईदाला म्हणाला, पहा मी काय केलं आहे.
ती म्हणाली, मला पहिल्या दिवसापासून तुझ्यावर विश्वास होता. तू माझ्यासाठी खूप चांगलं काम केलं आहे. हा तर खूपच छान दिसत आहे. ट्रेनर म्हणाला, तुमची नजर तर जोहरीसारखी आहे, तुम्ही हिरा ओळखता. पण ती म्हणाली, हिऱ्याचा रस्ता तर तूच आहेस ना. मग ती म्हणाली, आता सांग, तुला काय वाटतं, हा कुठपर्यंत जाईल? तो म्हणाला, जास्तीत जास्त सात हजार, यापेक्षा पुढे कुठे गेला आहे? ती म्हणाली, एक आठवड्याचा. तो मोठमोठ्याने हसत म्हणाला, नाही, एका रात्रीचा. मग ते दोघेही एकत्र हसू लागले. मी म्हणालो, आता मला माझं काम सांगा. ती म्हणाली, आता तुला काम सांगायचं नाही, आता तुला काम करायचं आहे, तयार हो. आणि ट्रेनरला सांगितलं, आज याला चांगले कपडे द्या, जेणेकरून हा आणखी चांगला दिसेल. संध्याकाळी मला पुन्हा तयार करण्यात आलं आणि एका मोठ्या मॉलमध्ये नेण्यात आलं, जिथे स्त्रिया आणि पुरुषही मला असं पाहत होते जणू मी खूपच सुंदर आहे. याचं कारण एकतर माझे कपडे आणि बूट खूप महागडे होते आणि दुसरं म्हणजे माझ्यासोबत दोन गार्ड चालत होते. ट्रेनरही माझ्यासोबत होता, जो आज माझा गार्ड बनला होता. त्याने हातात जांभळ्या रंगाचा रुमाल धरला होता. मी म्हणालो, हे काय आहे? तो म्हणाला, तुला हातात धरायचं आहे आणि ते असं धरायचं आहे की सगळे ते पाहतील. मी म्हणालो, हे सगळं काय आहे? हेच माझं काम आहे का? हो, हेच तुझं काम आहे. खरं तर तू जे कपडे घातले आहेस ते ब्रँडेड कपडे आहेत आणि आम्हाला हवं आहे की लोक तुझ्याकडे पाहावेत, जेणेकरून लोक आम्हाला विचारतील की हे कपडे तुम्ही कुठून घेतले. अशा प्रकारे त्यांची गरज असेल आणि मग लोक तिथूनच कपडे घेतील. मग ते आमच्याकडे त्या दुकानाचा पत्ता विचारतील आणि अशा प्रकारे दुकानवाले आम्हाला चांगले पैसे देतील. त्या पैशांमधून आम्ही तुला पगार देऊ. तुला रोज नवनवीन चांगले कपडे घालून मॉलमध्ये यायचं आहे. सगळ्यांना असं वाटायला हवं की तू खूप श्रीमंत माणूस आहेस, म्हणून आम्ही तुझे बनावट बॉडीगार्ड बनलो आहोत. आता मला हे काम समजलं होतं. मी म्हणालो, हे तर खूप चांगलं आणि सोपं आहे, अगदी सहज काम आहे. मॉलच्या आत एसी लावलेले होते. एक तास तयार होऊन फिरण्यासाठी इतके पैसे मिळत होते. माझं तर नशीब उजळलं होतं. मला खूप चांगलं काम मिळालं होतं. साईदाचा फोन आला आणि ती म्हणाली, सांग काम कसं वाटतंय? मी तिचं कौतुक करायला सुरुवात केली. मी म्हणालो, तुम्ही मला खूप चांगलं काम दिलं आहे. हे काम अजिबात मेहनतीचं नाही आणि इतके सारे पैसेही मिळतील. तुम्ही माझ्यासाठी परी बनून आला आहात, ज्याने माझी इतकी मोठी अडचण सोपी केली आहे. मी तुमचे आभार कसे मानू? मला काहीच त्रास नाही. ती म्हणाली, तू मला तुझ्या घरचा नंबर दे, मी तुझ्या घरी आधी काही पैसे पाठवेन, जे किमान पन्नास हजार असतील. मी विचार केला, घरचे तर खूप खुश होतील. मी तिला माझ्या घरचा पत्ता सांगितला आणि नंबरही दिला.
तिने पैसे पाठवले, जे काही दिवसांनी कदाचित त्यांना मिळाले असतील. मी खूप खूप आनंदी होतो. माझ्या चेहऱ्यावर हसूही आलं आणि मी मोठ्या शान आणि स्टाईलने तिथे फिरू लागलो. मी काही अनपढ, जाहील, गावंढळ नव्हतो. माझ्यासाठी गोष्टी नवीन होत्या. मी रत्नागिरीमध्येही चांगल्या प्रकारे तयार होऊन राहायचो. फरक एवढाच होता की मी इतके महागडे कपडे घालायचो नाही. मी असाच चाललो होतो तेव्हा अचानक एक स्त्री माझ्याजवळ आली आणि माझ्या हातातला रुमाल दुसऱ्या टोकाने पकडून म्हणाली, चल माझ्यासोबत. मी म्हणालो, कुठे? ती म्हणाली, चल आता. ती इंग्रजी बोलत होती. पाच वर्षात मला इतके इंग्रजी आले होते, पण ती स्त्री ज्या पद्धतीने वागत होती ती माझ्या समजेच्या बाहेर गेली. तिने मला एका हाताने पकडले आणि अशा प्रकारे मला आपल्यासोबत घेऊन जाऊ लागली, जणू तिने मला विकत घेतले आहे. जे ट्रेनर होते तेही मागे हटले. उलट जाताना तो म्हणाला, जा, काळजी करण्याची गोष्ट नाही. मग ती मला तिच्या गाडीत घेऊन गेली आणि म्हणाली, चलतो. मी म्हणालो, तू मला कुठे घेऊन जात आहेस? मला काही समजत नाही. ती म्हणाली, तू हातात जांभळ्या रंगाचा रुमाल धरून उभा आहेस. तुला माहीत नाही की मी तुला कुठे घेऊन जात आहे? तू जांभळा रुमाल हातात का धरला होता? मी म्हणालो, याचा काय अर्थ? ती म्हणाली, याचा काय हेतू आहे? मग तिने मला एक गोष्ट सांगितली. ती म्हणाली, जुन्या काळात जेव्हा स्त्रियांना विकत घेतले जायचे तेव्हा विकत घेणाऱ्या स्त्रियांच्या हातात जांभळ्या रंगाचा रुमाल दिला जायचा. हीच प्रथा पुढे चालत गेली आणि आज ज्याला आपली इच्छा पूर्ण करायची आहे त्याच्या हातात जांभळी निशाणी म्हणून रुमाल दिला जातो. मग ती मुलगी असो वा मुलगा. जांभळ्या रंगाचा अर्थ असा की मी या कामासाठी तयार आहे. हे ऐकून माझा जीव कपकपू लागला. म्हणूनच त्या स्त्रीने मला पकडलं आणि माझा चेहरा मोहराही नीट करवला. आणि जेव्हा ती ट्रेनरशी बोलत होती की एका रात्रीचे सात हजार, तेव्हा याच गोष्टीबद्दल बोलत होती. मी थक्क झालो. मी म्हणालो, माफ कर, मी इथे असं काम करत नाही. ती मला वाईट नावांनी हिणवू लागली. ती मला भित्रा म्हणू लागली. जर हे काम करणार नाहीस तर मग हा चेहरा मोहरा का बनवला आहे? मी तिथून अशा प्रकारे पळालो की त्या स्त्रीच्या हाताला लागलो नाही. ती नंतर मला शोधतही राहिली. मग मला एक चांगला माणूस भेटला. मी त्याला सगळं काही सांगितलं. त्याने माझी खूप मदत केली आणि म्हणाला, मी तुला तुझ्या देशात पाठवू शकतो, कारण मी दर महिन्याला गरिबांना पैसे देतो आणि मी अशा लोकांची मदत करतो. त्या माणसाचा देव त्याचे भले करो ज्याने मला परत पाठवले. मी परत येऊन माझ्या आई, बहिणी आणि बायकोला भेटलो. मनाला खूप शांती मिळाली. बायकोलाही भेटलो आणि मला याचा आनंद झाला की मी तिच्याशी बेईमानी केली नव्हती. त्या स्त्रीने घरी जे पैसे पाठवले होते ते घरच्यांनी वापरले नव्हते. मी विचार केला, मी इथेच काम करेन. त्या पैशांनी मी काम सुरू केलं. आम्ही गरीब माणसं आहोत. आम्ही थोड्या अडचणीत खूप त्रासलो जातो. विचार करायला लागतो की माहीत नाही काय होईल, पण सगळ्यांचा मालक वर बसला आहे.
माझ्या बहिणींची लग्ने झाली, आमच्या इथे मुलंही झाली. तीन चार वर्षे कठीण होती, पण आता आयुष्य चांगलं झालं आहे. मी विचार करतो, विनाकारण माझ्या आयुष्याची पाच वर्षे संकटात कापली आणि माझ्या बायकोलाही वाट पाहायला लावली. मी असं नाही म्हणत की कोणी परदेशात जाऊ नये, पण या सगळ्या गोष्टी मनात ठेवून जा, कारण तिथे तुझ्यासोबत काहीही होऊ शकतं. मी शिकलेला होतो, समजूतदार होतो, तरीही परिस्थितीमुळे घाबरलो आणि बाहेर जाण्याचा विचार केला. पण असो, आता माझ्या आयुष्यात सगळं काही ठीक झालं आहे. मी इथेच सगळं काही बनवलं आहे. या कथेतून आपल्याला एक गहन आणि प्रेरणादायी संदेश मिळतो. रवींद्रच्या प्रवासातून हे स्पष्ट होतं की जीवनात कितीही अडचणी आल्या तरी स्वाभिमान आणि प्रामाणिकपणा कायम ठेवणे महत्त्वाचे आहे. परदेशात पैशांच्या मागे धावताना त्याला अनैतिक कामाचा प्रस्ताव मिळाला, पण त्याने आपल्या नीतिमत्तेला प्राधान्य दिले. हा निर्णय त्याच्या बायको आणि कुटुंबाप्रती असलेल्या निष्ठेचं प्रतीक आहे. जीवनात पैसा आणि यश महत्त्वाचे असले तरी ते प्रामाणिक मार्गाने मिळवणं अधिक मोलाचं आहे. रवींद्रने कठीण परिस्थितीतही हार मानली नाही आणि शेवटी आपल्या देशात परत येऊन मेहनतीने नवे जीवन सुरू केले. यातून आपल्याला शिकायला मिळतं की कितीही संकटं आली तरी धैर्य आणि सत्याचा मार्ग सोडू नये. परदेशात जाण्याचा विचार करणाऱ्यांनी सावध राहावे, कारण तिथे फसवणूक आणि चुकीच्या मार्गाची शक्यता असते. आपल्या कुटुंबासाठी आणि स्वतःच्या आत्मसन्मानासाठी नेहमी योग्य मार्ग निवडावा. रवींद्रच्या कथेतून हे समजते की खऱ्या यशाचा मार्ग हा मेहनत, प्रामाणिकपणा आणि विश्वासातून जातो. प्रत्येक अडचणीतून बाहेर पडण्याची ताकद आपल्या मनात आणि कृतीत असते. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, नीतिमत्तेला प्राधान्य द्या आणि आयुष्याला सकारात्मक दिशेने घेऊन जा. मित्रांनो, जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर लाईक जरूर करा. या कथेबद्दल मला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नेहमी आनंदी आणि हसत राहा. धन्यवाद.